रहिवासी शिकण्यासाठी पुण्यामध्ये आले आणि केंद्राच्या आणि राज्याच्या परीक्षा एका दिवशी घेऊ नये आणि संधी गमवू नये एवढाच हेतू याच्यामध्ये आहे. आणि ह्या हेतूमध्ये त्यांचं वय जे आहे ते पार होणारा काही विद्यार्थी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची एक माफक अपेक्षा आहे की ह्या दोन्ही परीक्षा ह्या वेगळ्या वेगळ्या दिवशी घेण्यात याव्या आणि आम्हाला संधी द्यावी. कालपासनं आयोगाची लोक या ठिकाणी संपर्कात आहेत. आज दुपारपर्यंत काय निर्णय घेणार असं ते म्हटले होते, पण अजूनही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. आज पावसात विद्यार्थी बसले, त्यांना शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत, यांचं काय देणं घेणं नाही आहे. आणि हे महाराष्ट्रातले आहेत का नाही, किंवा हे महाराष्ट्राचे युवक आहेत का नाही, हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत का नाही, याचं काही घेणं देणं नाही. फक्त खुर्च्या उभवण्यापर्यंत असलेलं हे सरकार, घोषणाबाज सरकार, फसवणारं सरकार, अशी यांची चालरीत आहे. आणि ही रीत बंद करण्याची लोकशाही माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि जर उद्या 11 वाजेपर्यंत आमची चर्चा होईल, उद्या 11 वाजेपर्यंत जर यांनी निर्णय नाही घेतला तर याच्यापेक्षा हे युवक रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही त्यांचा उद्रेक, त्यांच्या मनात असलेली खतखत आणि ते राज्यामध्ये चाललेलं हे राजकारण हे जर थांबवण्याचा प्रयत्न केला नाही या शासनाने आणि या परीक्षेची जर तारीख बदलली नाही तर हे आंदोलन ह्याच्यापेक्षाही प्रचंड प्रमाणात उग्र होण्याची शक्यता आहे. त्या आंदोलनाचं नेतृत्व मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी करतील आणि सरकारने याची नोंद घ्यावी. उद्या 12 वाजेपर्यंत आम्ही टाईम देतोय आणि हा टाईम दिल्यानंतर उद्या जर आम्ही या ठिकाणी जर आमच्या हातनं काही घडलं आणि हे युवक आहेत आणि अत्यंत वर्षानुवर्ष अभ्यास करतायत, त्यानंतर यांच्यावर वय जर गेलं तर मग करणार काय? आणि शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. उद्या दुपारपर्यंत आम्ही याच्यामध्ये वाट बघू 11 वाजेपर्यंत, नाही तर आम्ही याच्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन करू.